12वी बोर्ड परीक्षेचा पहिला पेपर काल पार पडला. याच दरम्यान चौसाळा येथील एका परीक्षा केंद्रावर विद्यार्थ्यांना कॉपीचे साहित्य पोहोचवण्यासाठी पालकांकडून मोठा गोंधळ घालण्यात आल्याचं दिसून आलं. काही पालक खिडक्यांवर चढून कॉपी साहित्य देताना आढळले. याचा ड्रोन व्हिडिओ समोर आल्यानंतर मोठी खळबळ उडाली. या ड्रोन व्हिडिओच्या आधारे संबंधित परीक्षा केंद्रातील CCTV फुटेजची रात्री महसूल अधिकारी आणि शिक्षण अधिकाऱ्यांनी तपासणी केली. या प्रकरणात शिक्षक, केंद्रप्रमुख तसेच संबंधित व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी दिले आहेत. सर्व परीक्षा केंद्रावर CCTV लावण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. मात्र जिल्ह्यातील 18 परीक्षा केंद्रांवर CCTV कॅमेरे लावले गेले नव्हते. भविष्यात अशा प्रकारची घटना पुन्हा घडू नये यासाठी प्रशासनाकडून आवश्यक ती खबरदारी घेतली जाईल, असंही सांगण्यात आलं आहे.
आम्ही कालच्या एक्झाममध्ये पूर्ण शालामध्ये आपण CCTV लावा म्हणून आपण सर्वांना सूचना दिला होता. त्यासोबत दो सेन्सिटिव्ह केंद्र असतात, तिकडे जास्त लोकांचे मुवमेंट असतात, त्या ठिकाणी आम्ही ड्रोनचा सुद्धा वापर केला. त्या दरम्यान चौसाळा सेंटरमध्ये जास्त गर्दी, आता एक इमारतच्या बाहेर गर्दी दिसून आला होता, त्यामध्ये काही गैरव्यवहारचा सुद्धा दिसून येत होता. पण तुम्ही त्या व्हिडिओ बघितला असेल तर तिकडेच्या पूर्ण विंडोज हे बंद सापडलं होतं आम्हाला. त्यानंतर आम्ही काय आहे की पूर्ण तिकडे माझ्या शिक्षणाधिकारीला पाठवलं होतं, त्यानंतर तहसीलदारला पाठवलं होतं. तिकडे त्या सेंटरच्या पूर्ण CCTV आम्ही सीज केला. त्या CCTVच्या तपासणी, क्लासरूमच्या आजच्या पूर्ण CCTVच्या तपासणी माझ्या शिक्षणाधिकारी आणि महसूल प्रशासनाने केलेला होता काल रात्री. त्या दरम्यान आम्हाला 2-3 तिकडे गैरप्रकार झालेला आहे असं सिद्ध झालेलं आहे. त्यानंतर आम्ही पुढच्या तिकडे शिक्षक असेल आणि त्या सेंटरच्या केंद्राध्यक्ष यांच्यावर पुढच्या प्रशासकीय कारवाई आणि गुन्हा दाखल करण्याच्या सूचना मी ऑलरेडी शिक्षणाधिकाऱ्याला दिलेला आहे. नाही, त्यामध्ये आम्ही असं नियोजन केलेलं आहे की आम्ही CCTV सर्व ठिकाणी मॅन्डेटरी केलं होता, पण आमच्याकडे 18 शालाच्या यादी असं आहे की जो 100% ठिकाणी CCTV लावला नाही आहे. आणि आमच्याकडे सेन्सिटिव्ह केंद्र जो आम्हाला प्रशासनमधून आला होता या फिर लोकांकडून आम्हाला जो आवाहन केलं होतं या इकडे सर होऊ शकतो म्हणून, तसं मी एक यादी, एक 30-40 शालाची यादी सेपरेटली मी तयार केला होता. पहिल्या परीक्षेमध्ये सुद्धा भरारी पदक सोबतच माझा विशेष अधिकारी म्हणजे तहसीलदार असेल, PI असेल, त्यासोबत SDO असेल, त्या सर्व लोकांना मी सेंटर जो संवेदनशील सेंटर आहे त्यामध्ये सुद्धा पाठवलं होता. यापुढे सुद्धा जो एक्झाम्स होणार आहे त्यामध्ये आम्ही विशेष लक्ष देणार आहे. एस्पेशली जो 18 ठिकाणी जो सर्व 100% एरिया CCTVमध्ये कव्हर केलेला नाही आहे, त्यासोबत आम्ही पोलीसच्या प्रशासनाला सुद्धा या संवेदनशील ठिकाणी त्यांचा बंदोबस्त सुद्धा वाढवण्याचं नियोजन केलेलं आहे.